नमस्कार मित्रांनो, मी शेखर माने, माने goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे सहर्ष स्वागत करत आहे मित्रांनो. तर आता सकाळचे 10:45 वाजलेले आहेत आणि मी शेळ्या सोडून आमच्या इथल्या जवळच एक तळ आहे आणि त्या तळ्यावर शेळ्या सोडून आलेलो आहे मित्रांनो. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, शेळ्या माझ्या पाठीमागे चरताय आणि मी आता व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर बघा, व्हिडिओ बनवण्यामागचं एक कारण आहे मित्रांनो, की आताच्या ह्या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला जर टिकायचं असेल तर मेहनत कष्ट करावं लागणार आहे. आज हे स्पर्धेचं युग आहे मित्रांनो. तर बघा, आपण ज्या वेळेस 25-30 वय चालू होतं आपलं, मग त्यावेळेस जर आपण विचार केला तर आपण काहीतरी केलं पाहिजे. काय होतंय, शिक्षण आणि व्यवसाय ह्या दोन्ही गोष्टी एका नाण्याच्या बाजू आहेत मित्रांनो. आपण शिक्षण करायचं का व्यवसाय करायचा? मग कोण शिक्षण करतं, कोण व्यवसाय करतं. तर मित्रांनो, मी असं ठरवलं होतं की व्यवसायच करायचा पहिल्यापासून. मग पहिल्यांदा मी काय केलं की भेळचं दुकान एक आपल्या स्टँडवर टाकलेलं होतं. भेळ चालू केली ती 10 रुपयाला भेळ. तर मित्रांनो, माझी भेळ चालायची, चांगली होती, क्वालिटी होती. पण मला असं वाटलं की आयला ह्याच्यामधून आपल्याला काय लय पैसे भेटायला गेले, तर ते मी बंद केलं. मग असंच हळूहळू हा बिझनेस कर, तो बिझनेस कर, हा बिझनेस कर, तो बिझनेस कर. मग 4-5 महिने चालवायचं, सगळं बंद करायचं. असं करत करत मित्रांनो, आता आपलं वय 40च्या पुढे गेलेलं आहे. माझं तर गेलं आहे, पण मी कुठलाही व्यवसाय टिकून केला नाही. तर व्यवसायामध्ये टिकून राहणं हे पण एक सातत्य महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, धंदा करताना पैशाची पण भरपूर गरज असते, काय भरपूर अडचणी असतात, कष्ट असते, अनेक संकटाचा सामना करावा लागतो मित्रांनो. मग मी असंच करता करता की माझ्या डोक्यात आले की याला आपण खरंच 2 शेळ्या घेतल्या पाहिजे, कारण शेळ्यांमध्ये उत्पादन आहे असं मला पण वाटायचं, सगळ्यांना पण वाटतंय आणि आहे पण बरं का, पण त्रास पण भरपूर आहे मित्रांनो. मग मी काय करायचो, असंच यूट्यूबला व्हिडिओ बघायचो मित्रांनो, की आपण मी कुठं काय जाऊन शिकलो नाही, तर यूट्यूबला बघून मी कोण कसा अनुभव सांगतंय, कोण कसा धंदा करतंय, मग कसा धंदा केला पाहिजे, ही सगळं मी यूट्यूबला बघायचो. तर या बघत असताना मी व्हिडिओ माझ्या मुलांना पण दाखवायचो मित्रांनो, माझ्या मुलाला. तर सगळ्यात जास्त यूट्यूबला धंद्याच्या बाबतीत जर बोलणार असेल, अगर व्हिडिओ टाकणार असेल, तर आपले नामदेवरावजी जाधव साहेब आहेत सर. तर मी सगळ्यात जास्त त्यांचे व्हिडिओ बघितले, कारण व्यवसायाच्या बाबतीत त्यांचा संघर्ष लय मोठा आहे. कारण त्यांनी म्हणतात आपल्या मराठी 12 लाख मराठी तरुणांना व्यवसाय रोजगार मिळवून देण्यासाठी त्यांनी भरपूर संघर्ष केला आहे आणि ते करत पण आहेत. आणि आता सध्या त्यांचे व्हिडिओसुद्धा बघण्यासारखे आहेत मित्रांनो. कारण त्यांचे असा एकही व्हिडिओ असा नाही की तो व्हिडिओ की त्यांनी असाच बनवला आहे, कसा बनवला आहे, आवडणार नाही अगर काय नाही. तर मी आता सध्या त्यांचे व्हिडिओ बघतो मित्रांनो. तर कसं आहे, आपण व्यवसाय केला पाहिजे आणि आपल्याला व्यवसाय केल्याशिवाय आपली गरज पण भागणार आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आताच्या परिस्थितीला जर विचार केला तर म्हणतात बघा, पैशाशिवाय काय खरं नाही मित्रांनो. तर असू शकते. आता मी तर एकदम म्हणजे ह्यात खचून गेलेलो माणूस आहे मित्रांनो, की आपल्याकडे एवढ्या शेळ्या आहेत पण पैसा नाही, आपल्याला भांडवल नाही. आता ह्यातूनच आपण भांडवल उभा करणार हळूहळू. बघू आता कसं होतंय. संघर्ष तर लय मोठा आहे, ह्यात कष्ट बी आहे भरपूर. मग मी विचार काय केला मित्रांनो, ह्या ज्यावेळेस आपण शेळ्या केल्या त्यावेळेस मी असा विचार केला की आपण ह्या शेळ्या, मी माझ्या घरच्यांना म्हणलं की तू शेळ्यांचं बघ, मी एक छोटंसं हॉटेल टाकतो. तर मित्रांनो, अनेक मी मित्रांकडून पैसे घेतले आणि एक हॉटेल चालू केलं. तर त्या हॉटेलला नाव काय द्यायचं, तर नेटकच ट्रेंड आपल्या सूरज चव्हाणचा व्हिडिओ होते आणि नेटकेचं सूरज चव्हाण ट्रेंडला आलेले होते. मग त्यांचे डायलॉग होते, झापूक झुपूक गुलीगो धोका बुक्की टेंगुळ असं काय पण. तर मला झापूक झुपूक हा शब्द आवडला आणि मी हॉटेलला नाव दिलं की झापूक झुपूक शेखर मानेचं हॉटेल. मग त्याच्यामध्ये मी काय केलं, झापूक झुपूक हॉटेलमध्ये भेळ, चहा, परत म्हणलं तर मिसळपाव असे 2-4 आयटम चालू केले मित्रांनो बरं का. मग जसं कस्टमर येतील तसं मी द्यायचो. तर विषय काय आहे की आपण हे हॉटेल 4 महिनेसुद्धा चालवू शकलो नाही, तरीसुद्धा हॉटेल हे एकदा जर चालू केलं तर कमीत कमी वर्षे 2 वर्षे तर चालवावं लागते. पण मी चालवलं नाही, मी 4 महिन्यातच बंद केलं. तर ह्याला एक कारण होतं की माझ्या शेळ्या आणि मी काय करायचो, घरच्यांना शेळ्याकडे लावायचो, घरचे वैतागून यायचे, मग भांडणं व्हायची, मग हॉटेलवर येऊन सुद्धा फायदा होत नव्हता. मग मी काय केलं, निर्णय घेतला असा की एक तर दोन्हीतून एक कुठलं तरी बंद करायचं. मग काय बंद करायचं, तर असा निर्णय घेतला की आपण हॉटेलच बंद करू. मग हॉटेल बंद केलं. तर हॉटेल बंद केल्यानंतर मित्रांनो 1 लाख रुपयाला मी कंप्लीट लॉसमध्ये गेलो. किती? 1 लाख रुपयाला. मी एवढा खचलो की त्याला लिमिट नाही. आणि त्याच्यामधले कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये माझ्या मित्रांनी मला दिलेले होते. नाहीतर काय म्हणतात बघा, कुणी कोणाचं नसतंय, वेळ पडल्यावर तसं नाही मित्रांनो, असतंय, पण ते आपल्याला करता आलं पाहिजे. आता मी केलं नाही, मग आता हे मित्रांचे पैसे तर काय मला आणखीन देणं झालेलं नाही. मग परत जर आपण मित्रांना पैसे मागितलं तर मित्र काय म्हणणार आहेत, आला तुला पैसे दिले, तो हॉटेल चालवलं नाही, तुला अनेक द्यायचं, मग तू चालवू शकतो का, अशा अडचणी असतात. म्हणून आपल्याला मित्र म्हणजे सहकार्य करत नसतात. तर बरोबर आहे, आता मग हे आपल्याला देणं भाग आहे. मग तरीसुद्धा मित्रांनो खचून जायचं नाही. मी तर खचलेलो नाही आणि खचणार बी नाही मरेपर्यंत. तर मला काय म्हणायचं आहे, एक म्हण आहे बघा, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. तर मित्रांनो सगळ्या पायऱ्या ही अपयशाच्याच असतात बरं का.
काय सगळ्या पायऱ्या ह्या अपयशाच्याच असतात. किती असतात? तर जोपर्यंत आपल्याला यश येत नाही तोपर्यंत सगळ्या पायऱ्या ह्या अपयशाच्याच असतात. मग आपल्याला यश आलं की मग आपण काय म्हणतो, अपयशाच्या पायऱ्या संपल्या आणि आपल्याला यश आलं, बरोबर आहे का नाही? तर मग यश आलं म्हणजे आपण त्या टायमाला एकदम व्यवस्थित मग डोकं शांत ठेवून चाललेलो असतो त्या धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये. तर आता बघा मित्रांनो, माझ्यावर कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये कर्ज आहे, 5 ते 6 लाख. मग आता गावाकडे गेलं की काय म्हणतात, आला शेखरसारखं कोण सुखी नाही. अरे बाबा, सुखी कोणीच नाही, तुम्ही पण नाही, मी पण नाही. का तर दुःख कोणाला सांगून काय कोणाचा फायदा होणार नाही, कारण दुःखामध्ये सहभागी होणं, सुखामध्ये सहभागी होणं ह्या वेगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. तर मग आता मी असा विचार केला आहे, आता मी शेळ्या घेऊन इकडं आलो आहे चारायला, नाहीतर मी तुम्हाला दावलं असते. मी हॉटेलसाठी 1 लाख रुपये खर्च केला. 1 लाख रुपये खर्च केला म्हणजे कसा केला, मी डिजिटल बनवले, बॅनर बनवले, त्याच्या फ्रेमा बनवल्या, खुर्च्या घेतल्या, टेबलं घेतल्या, भांडी घेतल्या, कढई घेतल्या, सगळं नवीन नवीन सामान घेतलं. मग हॉटेल काय लगेच कोणाचं पहिल्यांदा चलत नसतं, हळूहळू चलतच असते. मग त्याच्यामध्ये भाडं आलं, लाईट बिल आलं, तर मग गिरायकाच्या मागण्या असतात, ही द्या ती द्या, मग तिथं खर्च असतो. आपण काय सगळ्या गोष्टी लगेच बनवू शकत नसतो. मग असं थोडंफार थोडंफार करता करता माझे 1 लाख रुपये त्याच्यामध्ये गुंतले आणि तुम्हाला सांगतो ते हॉटेल बंद करायची वेळ आली. हॉटेल बंद झालं. आता मी शेळ्या राखतोय. मग शेळ्या राखतोय म्हणजे काय की आता सध्या आणि माझ्या डोक्यामध्ये असा प्रश्न आहे की शेळ्यांमधून आपल्याला लगेच उत्पादन नाही, तर काहीतरी केलं पाहिजे मित्रांनो. तर मी आणखीन एक नवीन व्यवसाय आता चालू करणार आहे. त्याला काय लय पैसे गुंतवणार नाही एवढे, आणि मजबुरी आहे, वेळ ही मजबुरी आहे, वेळेची मजबुरी आहे. कसं असतं आपल्याला करत राहिले पाहिजे, कारण मला आणखीन यशाची पायरी काय सापडलेली सध्या तर नाही. मी प्रत्येक पायरीवर पाऊल टाकून चालतोय मित्रांनो. तर मग आता लोक काय म्हणतात, शेखरने एवढे धंदे केले, बंद केले, शेळ्यात मात्र टिकून आहे. तर खरंच मित्रांनो मी शेळ्यामध्ये टिकून आहे, पण ह्याच्यातून मला उत्पादन आणखीन भेटलेलं नाही मित्रांनो. आता बघा सध्या माझ्याजवळ 40-45 शेळ्या आहेत, पण असं म्हणजे माझ्याकडे भांडवल नाही. मग आता कधी भेटणार हे भांडवल? मग आता म्हणतात बा शेळ्यामध्ये लय पैसा आहे. तर कसं आहे मित्रांनो, जोपर्यंत आपली ही संख्या वाढत नाही, म्हणजे आता बघा आपल्या समजा 25-30 शेळ्या जर यायल्या तर त्यांची पिली ही विकायला आल्यावर नंतरच मग आणखीन ह्याच्यामध्ये 1 वर्ष जाणार. मग 1 वर्षामध्ये आपल्याला लय संकटाचा सामना करावा लागतो. त्यांना खुराक आहे, दवाखाना आहे, घरच्या परपंचामध्ये पैसा लागतो, शेतीमध्ये लागतो, शेतामध्ये शेती पण आहे थोडी, नांगरणी पेरणी आहे, काढणी आहे, सगळ्या ह्या गोष्टीचा विचार जर केला तर पैसा भरपूर लागतो मित्रांनो. आणि एवढी पैशाची काय आवक नाही. तर मी आता काय करणार आहे की थोड्या दिवसानं एक छोटासा बिझनेस चालू करणार आहे, व्यवसाय चालू करणार आहे. तर तो व्यवसायाचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला परत दाखवणार आहे, काय करणार आहे काय नाही, कारण मला आता गरज आहे आणि मला ते केल्याशिवाय पर्याय नाही. तर मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे की आता बघा, नामदेवरावजी जाधव साहेब ह्यांचे व्हिडिओ तुम्ही पण बघा, मी पण बघत असतो आपल्याला व्यवसाय करत असताना. आणि जे व्यवसाय करताय का मित्रांनो, ते कधीच हरत नसते. कारण बघा, आता भाग्यश्री हॉटेलचे मालक अंगठ्या बाजार आहे, आज 30 लोकांना नोकरी आहे त्यांच्यापाशी, बरोबर आहे का नाही? ते हरलेत का? तर नाही. तिरंगा हॉटेल ते हरलेत का? नाही. कारण त्यांना माहिती असतं व्यवसाय करणारा हरतच नसतो, कारण तो काही ना काही डोक्यामध्ये सारखा विचार करतो, आला ही नाही ती, ती नाही ही, मग ते व्यवसाय उभा करणार म्हणजे करणार. आता भाग्यश्री हॉटेलचे डिजिटल फाडले, ते घाबरलेत का? नाही. चालूच आहे का नाही? असं असतं मित्रांनो. तर नोकरी आणि व्यवसाय, नोकरीमध्ये काय महिन्याला पैसा आणि व्यवसायामध्ये काय रोज पैसा आहे. पण रोजचा संघर्ष हा व्यावसायिकाला असतो, नोकरदाराला नसतो. नोकराचं काय टायमिंग आहे, नोकरदाराचं काय 10ला उठायचं, 5ला यायचं, संपला विषय, त्याचं महिन्याचं पेमेंट घट झालं. पण बिझनेसवाल्यांचं नाही तसं, रोजच्या रोज पैसे खर्च करायचे, रोजच्या रोज काढायचे, म्हणून ती घाबरत नसते, कारण ती रोजचा पैसा बघत असते. तसं आपलं पण आहे मित्रांनो, मला रोजचा पैसा बघायची सवय आहे, मी काय कुठं काम केलेलं नाही. मग फक्त ही शेळ्या म्हणजे ऑप्शन आहे, कारण ही जर माझं वाढत गेलं तर ह्याच्यातून सुद्धा मी पुढं सक्सेस होणार आहे मित्रांनो. आणि आमची अशी अडचण आहे की आता मी शेळ्यांसाठी माझ्या मुलाची 12वीसुद्धा थांबवलेली आहे एक वर्षासाठी मित्रांनो. कारण त्याला मी काय म्हणलं की तू फक्त 12वी आता एक वर्ष थांब, शेळ्या राख, माझ्या मी व्यवसायाचं बघतो. आणि जर व्यवसायात ते सक्सेस झालो मित्रांनो तर सक्सेस होणारच आहे. कारण मी कुठली बी हॉटेलची वस्तू जर पदार्थ जर बनवला तर लोक आवडीनं मागतात. माझी भेळ होते मित्रांनो आणि मिसळ पण होते, तर मिसळ पण एकदम क्वालिटीची होती आणि भेळ तर एकच नंबर होती. कारण बघा, आता माझं हॉटेल काय बंद झालेलं आहे, कारण मी तुम्हाला म्हणू शकत नाही की माझ्या हॉटेलवर या आणि भेळ खाऊन बघा, तर तसं नाही मित्रांनो. ज्यावेळेस माझं हॉटेल चालू होतं आणि मी भेळ द्यायचो तर स्वतः तोंडानं लोक सांगायचे की यार शेखर, तुझी भेळ एक नंबर क्वालिटीची आहे. मग मला सांगा, माझ्या अंगात ही कला आहे की आपण भेळ बनवू शकतो. मग गप का बसायचं, काही ना काही मार्ग काढू, ते आणि चालू करायचं म्हणजे चालू करायचं आणि भेळ विकायची आणि आपण त्याच्यातून पैसे कमवायचे. कमवायचे म्हणजे कसं कमवायचे की एकदम आनंदानं पैसे कमवायचे मित्रांनो. आनंदाने म्हणजे कसे, मी बोलका माणूस आहे. आपलं बघा म्हणतात बोलणाराच्या आंबाड्या विकतात आणि न बोलणाराच्या गहूसुद्धा विकत नाही. तर तसंच मित्रांनो मी पण माझं पण आहे, मी बोलतो, कारण माझं कसं असतं क्वालिटी आणि तुम्ही भेळ खाल्ली घेतली मी विचारणार असा माणूस आहे. मग तुम्हाला काय वाटणार, आयला खरंच माणूस चांगला आहे, अशा गोष्टी असतात ह्याच्या मागे मित्रांनो.
तर आताच्या जर परिस्थितीला जर विचार केला तर मी एकदम कठीण म्हणजे कठीण, अतोनात कठीण परिश्रमात ह्याच्यातून दिवस काढतोय. कारण बघा, लोक कर्ज झालं काय झालं तर आत्महत्या करतात. तर आत्महत्या करायची नाही मित्रांनो, खचून जायचं नाही. आणि मी पण खचून जाणार नाही, खचून पण गेलेलो नाही आणखीन. तर असंच कोणाकडून मित्राकडून आणि 4-5 हजार रुपये भांडवल घेऊन मी व्यवसाय चालू करणार आहे. पण व्यवसाय चालू केल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये असं आहे की माझे जे व्हिडिओ बघणार आहेत, जे माझे पुढचे मित्र आहेत, त्यांनी मला सपोर्ट करायचा आहे आणि केला पण पाहिजे मित्रांनो. कारण आपल्याला हो का भीक मागून कमवण्यापेक्षा काहीतरी एखादी वस्तू चांगली खाऊ घालायची आणि त्याचे पैसे घ्यायचे. आणि मी माझं असं आहे, पैसे कमवत असताना, धंदा करत असताना मित्रांनो, माझं असं आहे, समजा तुम्हाला भेळ खाऊ वाटते माझी, बरोबर आहे, आणि तुमच्याजवळ पैसे नाहीत, माझे भेळचं काही चार्ज असेल, 30 असेल, 20 असेल, 40 असेल, तर मी असा माणूस आहे मित्रांनो, तुमच्याजवळ 20च रुपये आहेत आणि माझी भेळ 30 रुपयाला आहे आणि तुम्हाला ती भेळ खाऊ वाटते, एकदम आवडीनं खाऊ वाटते, तर मित्रांनो मी त्या 20 रुपयाची सुद्धा भेळ देणारा माणूस आहे. का तर कोणाचा आत्मा मारायचा नाही. 10 रुपयासाठी पैशाला जास्त व्हॅल्यू द्यायचं नाही, पैशाला जास्त किंमत द्यायची नाही. कारण माणूस आज आहे उद्या नाही, सगळं मिळू शकतं, पण आपण माणूस एकदा गेला की मिळत नाही मित्रांनो. मी ह्या दृष्टिकोनाचा माणूस आहे. माझ्यापाशी पैसा फक्त तेवढ्याच गोष्टीमुळे आला नाही. आजपर्यंत मी पैशाला कधीच महत्त्व दिलं नाही, पण मला गरज सध्या पैशाचीच आहे. कारण जे ज्यांचे पैसे घेतलेले आहेत त्यांना तर वापस देणं महत्त्वाचं आहे. मग मला पैशाचीच गरज आहे ना, असं उघडच आहे, त्याच्याबद्दल काय वाद नाही. आणि जर त्यावेळेस आपल्याला कळालं असतं, आलं पैसा पाहिजे, पैसा कमवायला पाहिजे, मग आपण काहीतरी करायला पाहिजे, आपल्याला समजत नव्हतं. मग आता मी थोड्या दिवसामध्ये चालू करणार आहे एक व्यवसाय मित्रांनो, भेळचा व्यवसाय चालू करणार आहे. तर व्यवसाय चालू केल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे आणि त्या टायमाला आपल्याला सपोर्ट करा. कारण असं काय मी लय श्रीमंत नाही, काय करूनच खाणारा व्यक्ती आहे. आणि विशेष असा आहे की माझी भेळ एकदम चटकदार असते, चविष्ट असते काय. आणि मी त्या भेळसाठी जी फरसाण वगैरे जे असतंय, त्याला लागणारी जी चटणी मसाला एकदम चविष्ट असते. आणि फरसाण मी बार्शीमध्ये रामदेव स्वीट होममधनं मी खरेदी करत असतो मित्रांनो, कारण तिथलं फरसाण एकदम क्वालिटीचं आहे. तर कसं आहे, ज्यावेळेस आपण कुठल्याही क्वालिटीचं मटेरियल वापरू त्यावेळेसच आपली भेळ चांगली लागणार आहे मित्रांनो. तर हा माझा जे व्हिडिओ आहे, जी माझे मित्र बघतील, कोणी बघेल, त्यांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. कारण मित्रांनो कसं आहे, माझे व्हिडिओ तुम्ही बघणार, तुमच्यासाठी मी आणि माझ्यासाठी तुम्ही, बरोबर आहे का नाही? तर चालते, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.